Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
Kolhapur शहराच्या C P R चौकापासून ते महावीर कॉलेजकडे जाणारा जो रोड आहे त्या रोडवरचं अतिक्रमण काढण्याची प्रक्रिया महानगरपालिका प्रशासनाकडून सुरू करण्यात आलेली आहे. आपण बघू शकतो या रस्त्यावर जे काही घरं आहेत त्या घराच्या बाहेर शेड आहेत ते बांधण्यात आलेले होते आणि हे शेड आता काढून घेण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं आपल्याला बघायला मिळते. हे सगळे शेड काढून घेण्यावरून स्थानिक नागरिक त्याचबरोबर पालिका प्रशासनामध्ये काहीसा वाद देखील काही वेळापूर्वी झाला आणि त्यानंतर अखेर या सगळ्या कारवाईला सुरुवात केली गेल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. स्थानिक नागरिक देखील आपल्या सोबत आहेत, बोलूयात. काय नोटीस दिली गेली होती का हे काढण्या अगोदर? काय नेमकं
नोटीस
नाही, काही नोटीस बिटीस काही दिली नाही. अचानक ती आली आणि पाडायला सुरुवात केली त्यांनी.
काय काय कारण सांगतायत का तक्रार काय आलेली आहे?
तक्रार एकाने केली त्याच्या ह्याच्याप्रमाणे आणि यांनी काही आम्हाला तसं काय उद्देश काही दिलेलं नव्हतं की सध्या तुमचं बांधकाम अतिक्रमणमध्ये आहे, तुम्ही काय असेल ते तुम्ही स्वतःनं काढून घ्यावं असं मुदत देते, ती मुदत बिदत काही मिळाली नाही.
मग आता साहित्य मावशी काय अडकून पडलंय आज साहित्य वगैरे का?
आहे ना, समोर फ्रीज आहे, आईस्क्रीमचा फ्रीज, कोल्ड्रिंकचा फ्रीज आहे, सर टेबल वगैरे जेवणाचे.
पाहिलं आपण कशा पद्धतीनं कोणतीही नोटीस न देता ही कारवाई सुरू झाल्यामुळं इथले नागरिक आहेत त्यांनी यावर आक्षेप घेत या कारवाईला विरोध आहे तो केला. मात्र हा विरोध जुगारून आता या अतिक्रमण काढण्याच्या कारवाईला सुरुवात झाल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. या कारवाई होईपर्यंत C P R चौक ते महावीर कॉलेजकडे जाणारा रस्ता आहे तो वाहतुकीसाठी बंद असणार आहे. मात्र आपण बघतोय की एका एक तक्रार आली आणि या तक्रारीनंतर आता हे सगळं अतिक्रमण काढून घेण्याची प्रक्रिया महानगरपालिका प्रशासनाकडून पोलीस बंदोबस्तामध्ये सुरू असल्याचं बघायला मिळतंय. सुनील काटकरचं Bhushan Patil, T V nine Marathi, Kolhapur.
Brought to you by N B C Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन Marathi, एकमेव.